सराईत गुन्हेगार शुभम गायकवाड याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं आहे.
आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसंच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशानं सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार शुभम सिद्धाराम गायकवाड, वय एकोणतीस वर्ष, राहणार सुंदरम नगर, विजापूर रोड, सोलापूर हा सदर परिसरात गुंडागिरी करणे, शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे, सदर परिसरातील लोकांच्या जीवितास हानी पोहोचवणे, तसंच अवैधरित्या मटका चालवणे, महिलांना लज्जा वाटेल असे कृत्य करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न एक अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले होते. त्यास अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आलेला आहे. त्यास तडीपार केल्यानंतर तळेगाव दाभाडे, चाकण रोड, पुणे इथं सोडण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन दादा गायकवाड, संगीता पाटील, शीतलकुमार गायकवाड, रमेश कोरसेगाव यांनी केले आहे.